तुला तर माहिती आहे, आपला रिक्षा आता 15 दिवस गॅरेजवर होता, त्याला पैसे गेले, पुन्हा 15 दिवस घरी असल्यामुळे ते नुकसान झालं. हो, मला माहित आहे, गॅस संपलाय, किराणा संपत आलाय, करतो मी काहीतरी म्हणलं ना तुला.
रिक्षा.
अरे संदीप भाऊ, तुम्हाला काय गरज पडली रिक्षाची? कार कुठे आहे तुमची?
कार आता 10-12 दिवस नाही बघ, सर्व्हिसिंगला दिलेली. बरं ऐक ना, तुझ्याकडे एक काम आहे माझं.
हा, बोला ना भाऊ, बोला ना.
माझी गाडी येईपर्यंत मला तुझा रिक्षा लागल बघ. हे बघ, तुला मला आमच्या दुकानीवर दररोज सकाळी न्यायचंय आणि संध्याकाळी परत आणायचंय. असं 10-12 दिवस कर, मी तुला रोजचे 1000 रुपये देईन.
हो दादा हो, काय अडचण नाही, जमतंय, बसा ना.
विकास भाऊ.
काय रे आरुष?
दादा, मम्मीला आणि मला माजलगावला जायचंय, किती रुपये घेशील रे?
अरे बाळा, माजलगावला जायला भाडं 200 रुपये होत आहे, पण रिक्षा बुक झालाय आता.
अहो विकास दादा, माझी मम्मी लय आजारी हो, तिला ताप लय आलाय आणि उलट्या व्हायला आणि चक्रा यायला, आता दवाखान्यात न्यायचंय अर्जंट.
होय, लय दुखायले.
पण विकास भाऊ, 100च रुपये आहेत हो माझ्याकडे तुम्हाला द्यायला.
अरे पैशात सोड बाबा, चल तुझ्या मायला दवाखान्यात घेऊन जाऊ.
ए अरे, काय दवाखान्यात घेऊन जाऊ? मी रिक्षा बुक केलाय ना, खेळ लावलास का काय?
अहो संदीप भाऊ, त्याची मम्मी लय आजारी हो. तुम्हाला उद्यापासून येतो ना मी दुकानावर.
उद्यापासून? मला का दुसरे वाहन भेटणार नाहीत काय? आत्ताच यायचं असलं तर चल, नाहीतर कॅन्सल कर. अरे तू विचार कर, तुला रोजचे 1000 रुपये पाहिजेत का हे 100 रुपये पाहिजेत?
जाऊ दे मग दादा, तुम्ही दुसरं काहीतरी बघा. ए, चल आरुष. संदीप भाऊ गेले नाही अजून?
अरे आलास का? तुझीच वाट बघू लागलो.
दुसरा रिक्षा नाही भेटला तुम्हाला?
भरपूर रिक्षे भेटले, पण तुझ्या रिक्षासारखा एक बी रिक्षा नाही भेटला.
माझ्या रिक्षासारखा रिक्षा नाही भेटला? माझ्या रिक्षामध्ये काय आहे असं?
तुझ्या रिक्षात माणुसकी आहे, माणुसकी. चल काढ रिक्षा, आणि मला काय गोष्टी शिकविल्याबद्दल धन्यवाद.